अंजली भारती यांनी केलेल्या वक्तव्याची चित्रफीत माध्यमांमधून समोर आलेली आहे. अमृता फडणवीस यांच्यावर केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा मी जाहीर निषेध करते. कोणत्याही व्यक्तीला काम करत असताना त्याला दिलेला संविधानाचा अधिकार आणि त्यातून त्याला मिळालेला जगण्याचा अधिकार प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने जगत असतो, पण त्याच्यासाठी टीका करणं आणि ती अतिशय खालच्या पातळीला जाऊन टीका करणं हे अत्यंत चुकीचे आहे. राज्य महिला आयोगाने याची दखल घेतलेली असून भंडारा पोलीस अधीक्षक आणि भंडारा जिल्हाधिकारी यांना पत्रव्यवहार करत या संपूर्ण घटनेचे चित्रफीत आणि ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे यावरती कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. व्यक्ती स्वातंत्र्याचा चुकीचा अर्थ काढून टीका करत असताना ज्या पद्धतीने आक्षेपार्ह विधान केलेलं आहे तर कायद्याच्या चौकटीतून निश्चितपणाने कारवाई केली जाईल.